जय श्रीराम राहुल शेठ.
जय श्रीराम.
मित्रांनो, आज आपण रुद्र डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, रुद्र डेअरी फार्मवर आलो आहोत. आणि रुद्र डेअरी फार्मची खासियत मित्रांनो, 100% दुधाची खात्री दिली जाते. वेलेली गाई असेल तर दुधाचं मोजमाप करून दिलं जातं. इथं कसल्याही प्रकारची फसवणूक होत नाही. त्यामुळे तुम्हाला जर गाई खरेदी करायची असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जर गाई खरेदी करायची असतील तर राहुल शेठ यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. जय श्रीराम राहुल शेठ.
जय श्रीराम.
आज किती आहेत आपल्याकडे?
आज सगळे 18 गाई आहेत आज.
18 गाई आहेत.
हो.
आपल्याकडील काय खासियत आहे सांगा.
आपल्याकडं सगळे गाईचे सडमुखी अंगपडीची पूर्ण खात्री दिली जाते. त्याच्यानंतर जर वेलेले गाय असेल तर 2 टाइम, 3 टाइम, 4 टाइम आपण पिळून देतो. दुसरी गोष्ट, जर कुणी आलं मुक्कामाची सोय करतो, जेवणाची राहण्याची सोय करतो आपण. आणि जर कोणी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणी जर गाय चॉईस केली, कोणाला पसंत झाली, त्यांनी फोन केला, स्क्रीनशॉट काढून आपल्याला गाईची काय असेल किंमत आपण फोनद्वारे नक्की करून ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपण ट्रान्सफर करतो. 2-5 हजार रुपये काय टोकन असून ते घेऊन आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर सगळं त्यांनी त्यांच्या हाताने चेक करायचं आणि मग गाडीवाल्याबरोबर पैसे द्यायचे. ही पण आपण फॅसिलिटी ठेवलेली आहे. कोणाला जरी यायला जमलं नाही, लांबून शेतकरी फोन करते, 200 किलोमीटर, 400 किलोमीटर.
काय होतं राहुल शेठ, मी तुम्हाला 5,000 रुपये आता सोडलेत आणि काही 2-3 दिवसानंतर काही गाईला प्रॉब्लेम आला किंवा काही झालं, तुम्ही रिवर्स मला पैसे पाठवून दिले तर काही लोकांचे असे चुकीचे कमेंट मी वाचल्या,
हा, आपल्याला जर असं हो, चुकीच्या कमेंटचा विषय असा आहे, लोकांना काही काम नसतं, टाइमपासवर कुणी पण फोन करतं, कोणी पण कमेंट टाकतं, बदनामी करायचं.
एखाद्याची बदनामी करायचं जे आहे
जे आहे ते रिअल मध्ये सांगितलं पाहिजे. एक कोल्हापूरची एक पार्टी होती, एक गाई होती आपल्याकडं.
हा,
त्या गाईला आपण व्हिडिओवर त्यांना गाय दिली होती. त्या गाईला गाडीत थोडा प्रॉब्लेम आला, एक पायाने ती लंगडायला लागली. त्यांना आपण ते लंगडलेला सगळा व्हिडिओ पाठवला. त्यांना सांगितलं गाईला असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला जर ही पसंत नसेल तर दुसरी देतो आणि तुम्हाला घ्यायचीच नसेल तर तुम्हाला तुमचे पैसे टाकून देतो. त्यांना त्यांचे पैसे टाकून दिले, आपल्याकडे स्क्रीनशॉट पण आहे त्याचा. त्यांना पैसे टाकून दिले. त्याच्यानंतर त्यांनी चुकीचे कमेंट चालू केले. त्यांना जर तीच गाय जर समजा तशीच लंगडणारी गाय पाठवली असती तर एवढ्या लांब त्यांनी एवढ्या विश्वासाने आपल्याकडं व्हॉट्सअपवर त्यांनी गाय घेतली.
मग तुम्हाला काहीच न करता त्यांनी बदनामी केली तुमची.
आपलं पण काम आहे ना खात्रीशीर गाय देणं.
त्यांचा एकही रुपया तुम्ही एक्स्ट्रा घेतला नाही, त्यांचे पैसे त्यांना रिवर्स पाठवले.
घेतला ना त्यांचे पैसे त्यांना रिटर्न पाठवले आणि ते कमेंट टाकतात यांनी फसवणूक केली. आता फसवणूक केली तर समजा पैसे नसते पाठवले पाठीमागे, रिटर्न पैसे पाठवून नसेल चुकीचे कमेंट शेतकऱ्यांनी करून
जाऊ द्या, धंदा आहे मानले असे हजारो लोक तुम्हाला भेटत असतील, त्याचं काय असतंय.
चालू राहते.
राहुल शेठ, एक नंबरच्या गायचं काय दर लावलाय?
हा, एक नंबरची गाय वेलेली आहे, तिला खाली कारवड आहे. आज 5वा दिवस आहे, तिला आता 8-9 लिटर 2 टायमात दूध भरतंय आणि एकदम शांत स्वभावाची आहे, शांत दूध काढून देते गाय.
पाहताय मित्रांनो, कालोड आहे तिच्या खाली, शांत स्वभावाची.
हो, त्या गायचे आपण 55,000 रुपये सांगतो, फायनल 47,000 रुपयाचा व्यवहार करायचा आपण.
क्षमता काय होईल तिची? दुधाची क्षमता
दुधाचे तिला आता 8-9 लिटर दूध चालू आहे, 10 प्लस दूध देणार आहे.
चालू आहे. तुम्ही 100% मोजमाप करून देताय, 2 टाइम 4 टाइम.
हो, दुसऱ्या वेताची आहे, 6 दात गाई आहे.
हा मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्हाला लाईव्ह मिल्किंग उपलब्ध होऊन जाईल. स्वतः यायचं, दूध हाताने मोजमाप करायचं आणि गाय खरेदी करायची.
जरी कोणी जरी वेलेली गाय जरी व्हिडिओवर घेतली, व्हॉट्सअपवर, फोटोवर किंवा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणी खरेदी केली तर त्याला आपण आपल्या पद्धतीने व्हिडिओ न बनवता ज्यांनी गाय घेतली त्याला आपण डायरेक्ट व्हिडिओ कॉलवर गाईचं लाईव्ह मिल्किंग दाखवतो आणि मगच गाय पाठवतो.
हा हा, हे पाहताय, अशी पारदर्शकता यांच्याकडे उपलब्ध आहे. सर, हे 2 नंबर गायचं काय होईल?
2 नंबरची गाय पण वेलेली आहे, तिला खाली एक खोंड आहे. आता 9 ते 10 लिटर दूध चालू आहे. अजून 1-2 लिटर वाढन, 11-12 लिटर पर्यंत ती दुधाला जाईल. साहिवाल क्रॉसमध्ये गाय आहे, ही आपल्याला 55,000 रुपये सांगतो, ही पण फायनल 47,000 रुपये याचा व्यवहार करायचा.
47,000. 3 नंबरची सर.
खाली तिला खोंड आहे, हिचं दुसराच वेत आहे, दुसऱ्या हाताला खाली झाली.
हा
3 नंबरची गाय आहे, दुसऱ्या हाताला खाली झाली ही पण, हिला पण खाली खोंड आहे, व्हाईट कलरचा खोंड आहे तिला.
हा,
आणि ह्या गायला आता कोणी पण येऊन 9 ते 10 लिटर दूध 2 टायमाचं पिळायचं आणि मग घेऊन जायचं. या गायचे आपण फायनल 45 सांगतोय, पण व्यवहाराला बसता इकडे तिकडे होतील.
तुम्ही मोजमाप करून देताय तरी लोक चुकीचे कमेंट करतात.
हो,
याचा अर्थ तुम्हाला तुमच्या जळणारे लोक जास्त आहेत.
जाणारे लोक जास्त आहेत.
हा,
आता काही काही ज्यांना काही काम नसते ते चुकीचं ठरवायचं.
जी पारदर्शकता आहे तुम्ही स्वतः सांगता इथं दूध मोजमाप करून देताय.
हो, मोजमाप करून घेऊन जायचं ना, दुसरं काय आपण हेच नाही ना.
हा, 4 नंबरच्या गायचं काय होईल?
4 नंबरची गाय गाभण आहे, अजून 8 दिवस बाकी आहे तिला. तिची दुधाची कॅपॅसिटी 10 ते 11 लिटर राहील.
8 दिवस बाकी.
आपण 14 आणि 15 ज्या गाईचं रिअल दूध निघेल तेवढं दूध सांगतो आपण, लई फेक सांगत नाही.
हा,
गायप्रमाणे जसं आमच्या अनुभवानुसार गाय दूध काढेल ते गाभांचं आम्ही सांगतो.
पण ज्याला खरंच खरेदी करायची त्याने स्वतः इथे यायचं, मोजायचं व्यवस्थित, 100% 2 टाइम 3.
हो, आणि जरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जरी खरेदी केली तर फसवणूक होत नाही. जरी काही प्रॉब्लेम निघाला तर आपण एक्सचेंज करून देतो किंवा पेमेंट रिटर्न देतो.
हा, 5 नंबरच्या गायचं काय होईल?
4 नंबरच्या गाईची आपण किंमत राहिली आहे 4 नंबर गाईची.
किंमत किंमत
या गाईची आपण 55,000 रुपये सांगतो, ही पण 47,000 रुपये फायनल व्यवहार करू या गाईचा.
47,000ला फायनल देतो, 55 सांगून.
हो,
अंदाजे किती सांगितलं दूध?
दूध 10 प्लस दूध दिली.
हा, हिचं काय सांगताय सर?
ही जी गाय आहे ही दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे, मोठ्या मापाची गाय, एकदम शांत स्वभावाची, प्युअर मध्ये गाय आहे. ह्या गायचे आपण 65,000 रुपये सांगतो, 60,000 रुपये फायनल या गायचा व्यवहार करू.
पाहता मित्रांनो, ही 5 नंबरची गाय आहे.
अजून हिला जाण्याला एक 8 ते 10 दिवस बाकी आहे. एकदम 12.5 मीटर अंतर पहा, गाईचा माथा पहा.
पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पहा. 5 नंबरची किती म्हणले फायनल सर?
हे 60,000 रुपये फायनल होतील, 65,000 रुपये सांगतो आपण.
हा,
ही गाय जी आहे ती रात्रीच वेली, 6 नंबरची गाय रात्री वेली, तिला खाली खोंड झालाय, एकदम दूध काढायला शांत आहे.
60. हा,
4 जात गाय आहे, पहिला रोज जनलेली आहे आणि दूध 10 प्लस 10 ते 12 लिटर दूध दिली प्युअर क्वालिटीमध्ये.
देईल ना.
या गायचे आपण 60,000 सांगतो, फायनल 55,000 रुपये या गायची घ्यायची आपल्याला.
पाहता मित्रांनो, 55,000 तुम्हाला दूध देणारे गाय.
मोठ्या मापाची आणि एकदम प्युअर मध्ये. या गायचं सगळं जार बीर सगळं कम्प्लीट पडले.
ओके, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कॉलवर दुधाचं मोजमाप करू शकता किंवा स्वतः येऊन घेऊ शकता. हिचं काय सांगितलं सर?
ही जी गाय आहे ही दुसऱ्यांदा खाली व्हायला, याला अजून 8 ते 10 दिवस बाकी आहे जाण्याला प्युअरमध्ये. ह्या गायचे आपण 55,000 रुपये सांगतोय, 53,000 रुपये फायनल व्यवहार करू.
पाहता मित्रांनो 53,000 तुम्हाला 7 नंबर गाय उपलब्ध आहे. लगेच कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करा. राहुल शेट्टी, 8 नंबरची गाय काय सांगता हिचं?
ह्या गायचे आपण 65,000 रुपये सांगतोय, 57,000 रुपये फायनल व्यवहार करू. दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे, एक 12 लिटरची दुधाची कॅपॅसिटी प्युअर गिरमध्ये आणि मोठ्या मापाची गाई आहे.
57,000.
सडापारंब्याचं अंतर सगळं व्यवस्थित आहे.
पाहता मित्रांनो गाय खरेदी करायचं असेल तर लगेच.
गाईला कसली अडचण नाही, चारा खायची काही नाही, काही नाही, कोणत्याच गायला येईलच नाही, सगळ्या कोणत्याच गायला काही अडचण नाही, सगळ्या चारा पाणी सगळं व्यवस्थित आहे.
सर ही 9 नंबरची गाय काय सांगताय?
ही एकदम मोठ्या मापाची गाई आहे, काँक्रेजमध्ये, प्युअर काँक्रेजमध्ये गाई आहे. या गाईला अजून 8 ते 10 दिवस टाइम आहे.
किमती
मागच्या मालकाने याला 14 लिटर, 13 ते 14 लिटर दूध काढलेलं आहे दुसऱ्या वेताला, ही तिसऱ्या वेत आहे.
किमतीच कसं आहे सर?
किमतीचं ह्या गायची आपण किंमत 65,000 रुपये सांगतोय, 60,000 रुपयाला फायनल व्यवहार करू. एकदम मोठ्या मापाची आहे, सडापारंब्याचं अंतर पाहू शकता.
60,000. पाहता मित्रांनो गायची क्वालिटी. एक कांक्रेजमध्ये गाय आहे मित्रांनो. पाहता अशा स्वरूपाची गाय आहे. गायचा काशीचा आकार पहा, सडाचं अंतर पहा, गायची साईज सुद्धा पहा, खूप मोठ्या मापाची गाय आहे.
एकदम मोठ्या मापाची आणि एकदम शांत स्वभावाची आहे.
सर 10 नंबरच्या गायचं काय सांगताय?
ही जी गाय आहे हिला अजून 8-10 दिवस बाकी आहे. प्युअर गिरमध्ये दुधाची कॅपॅसिटी 12 लिटर राहील. हिचे 55,000 रुपये किंमत सांगतो आपण, फायनल 50,000 रुपये या गायचा व्यवहार करू.
पाहता मित्रांनो गाय खूप मोठ्या मापाची आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता आणि त्या 100% खात्री राहते. चुकीच्या कमेंट करणाऱ्या लोकांना इथं थारा नाहीये, त्यामुळे स्वतः या गाय खरेदी करा.
सडमुखी अंगपडी सगळी
राहुल शेठ, ही 11 नंबरची कालवड आहे, खूप मोठ्या मापाची.
कारवड आदतमध्ये 15 महिन्याची कारवड आहे, आपण ते सेल केली.
पाहता मित्रांनो किती मोठी कालवड आहे. अशा टॉपच्या कालवडी खरेदी करायची असेल तरी संपर्क करू शकता.
एकदम
किती होईल सर फायनल म्हणली?
ती कारवड आपण सेल केले 51,000 रुपयाला सेल झाली कोल्हापूरला.
ओके.
सुधीर माने म्हणून आहेत आमचे मित्र, त्यांना दिलेली आहे.
हा पाहता मित्रांनो साईज पहा कालवडीची,
एकदम गाईपेक्षा मोठी कारवड आहे, 14 महिन्याची.
14 महिन्याची फक्त ना.
हो,
सरीचं काय सांगताय?
ही पहिला रोय खाली व्हायला आहे, अजून 8 दिवस बाकी आहे. ही पण सेल झालेली आहे, ती आपण 45,000 रुपये व्यवहार केलेला आहे. आज ते पार्टी न्यायला येणार आहे.
ओके
नंबर
सर, या गायचं काय सांगताय?
हे साहिवाल गाई आहे, अजून तिला एक 8 ते 10 दिवस बाकी आहे. 12 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे, प्युअर साहिवालमध्ये.
किमतीच कसं आहे सर?
ह्या गायची आपण 65,000 रुपये किंमत सांगतोय, फायनल 60,000 रुपये या गायचा व्यवहार करू.
60,000ला देत आहे.
हो, फायनल 60 होतील, त्यात काही कमी होणार नाही.
सायवरमध्ये प्युअरमध्ये आहे का?
हो, एकदम प्युअरमध्ये.
काय खासियत असते राहुल छोट्या गायची?
साहिवालला शिंग नसतात, बाकी सगळे गिर सारखे दूध देण्याची क्षमता, दूध सगळं गिर सारखं जातं.
फक्त वशीण थोडं कमी असतं का?
हो,
पुढं असतं. पाहता मित्रांनो अशा पद्धतीचे साईवाले डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. किती होईल म्हणले फायनल सर?
60,000 रुपयाला होईल फायनल.
ओके.
राहुल शेटीचं काय होईल?
ही गाय 7 महिन्याची गाभण आहे आणि हिच्या शेजारची पण 7 महिन्याची गाभण आहे. दोन्ही सारख्याच गाय आहेत. दुसऱ्या दुसऱ्यांदा जणायला येतात, या दुसऱ्या दुसऱ्यांदा गाभण येतात. एकदम मोठ्या मापाची गाय, दोन्ही पण शांत स्वभावाच्या, 7-7 महिने गाभण येतात.
हा,
दोन्ही पण चेक करून दोन्ही फायनल 35-35 हजार रुपये द्यायच्या, दोन्ही 70,000 रुपये द्यायच्या.
ऑफरमध्ये येता का? फायनल 35 कालोडीच्या दरात.
एक कोणती एक नेली तरी 35,000 रुपयाला आपण देणार ते.
पाहताय मित्रांनो, 35,000 तुम्हाला या गाई उपलब्ध येते. 7 महिने गाभण असणाऱ्या गाई आहेत. हा सर हे
ह्या ज्या दोन्ही तिकडच्या त्या 4.5-5 महिन्याची गाभण येतात, एक 4.5 महिन्याची, एक 5 महिन्याची.
हा हा
त्या फायनल आपल्याला 61,000 रुपयाला दोन्ही गाय द्यायच्यात, 31-31 हजार रुपये.
पाहताय मित्रांनो, किती महिन्याची गाभण आहे? 5 महिने.
4.5-5 महिन्याच्या दोन्ही गाभण आहेत, 5 महिन्याच्या आसपास.
ओके. पाहताय मित्रांनो, अशा गायी आहेत. तुम्हाला खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. आणि तुमच्याकडे जर गाई असेल तर बदली सुद्धा राहुल शेट घेताय ना?
हो, पण गाभण गाय पाहिजे, आपण खाली गाय घेत नाही, आपला तसलं काय व्यवहार धंदा नाही.
पाहताय मित्रांनो, गायची क्वालिटी, अशा पद्धतीच्या गायी आहेत. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. राहुल शेट, आपल्याकडे कालवडी पण आहेत ना?
हो,
राहुल शेट, हे कालवड पण द्यायला आहे का?
ते आता जे दोन गाय होत्या 4.5-5 महिन्याचे, त्या गाईचं कारवडे आपण हे त्या गायांबरोबर फ्री देणार आहे.
फ्री देणार आहे का?
हो,
ओके. राहुल शेट, या गाईचं काय सांगताय?
ही गाय जवळ आलेली आहे, याला 8 दिवस टाइम आहे. ही चौथ्या गताला खाली व्हायला गाय आहे. ही गाय फायनल आपल्याला 40,000 रुपयाला द्यायची.
मोठ्या मापे
45-50 हजार रुपये सांगतो, मोठ्या मापाची 10 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे आणि फायनल आपल्याला 40,000 रुपये द्यायचं. हा नाही किमतीला, ते 8 दिवस घेईल सर.
किती दिवस बाकी आहेत आता? ओके.
ओरिजिनल गिरमध्ये प्युअर, 4 महिना गाभण आहे आत्ता. दुधाची कॅपॅसिटी 14 लिटर आहे. 4 महिन्याची गाभण आहे. हिची किंमत 31,000 रुपये फायनल ठेवलेली आहे. एकदम प्युअर गिरमध्ये. तिसऱ्यांदा खाली झालेली आहे. खाली खोंड आहे. आत्ता चालू दूध तिला 9 लिटर आहे दोन टायमाचं. दूध पिळायला एकदम शांत आहे. हिचे 55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. 48,000 रुपये फायनल व्यवहार होईल. एकदम शांत आहे. हट.
राहुल शेट, या दोन कालवडी आहेत, काय सांगताय यांचं?
हां, ह्या कारवड्या आपण सेल केल्या मागच्या व्हिडिओत ठेवल्या होत्या, त्या 30,000 रुपयाला सेल झाल्या दोन्ही.
30,000 रुपयाला दोन दिलेत का?
हो,
पाहता मित्रांनो, 15-15 हजार.
काबरा कलर मध्ये एक आणि एक लिलडी कारवडे. प्युअर.
पाहताय, अशा पद्धतीचे कालवडी जरी हवे असतील तुम्हाला तरी उपलब्ध होऊन जातील. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता, स्क्रीनवर नंबर दिलाय.